ग्रामसभा वेळेवर न घेणे, नागरिकांना दाखले वेळेवर न देणे यामुळे ग्रामस्थ हैराण झाले असून याचा जाब विचारण्यासाठी BJ Deshmukh, Sitaram Deshmukh व अन्य कार्यकर्ते गेले असता त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. काल कोतुळच्या ग्रामस्थांनी गावबंद ठेवून ग्रामपंचायत कार्यालयाला टाळे ठोकले. यामुळे मोठा तणाव निर्माण झाला असून आज माजी आमदार वैभव पिचड हे पोलीस स्टेशन व पंचायत समितीमध्ये अतिशय आक्रमक झाले होते. यावेळी ग्रामसेवक एकत्र येऊन त्यांनी देखील काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.
आता काही क्लिप आहेत म्हणून जाहीररित्या बोलत नाही. काही क्लिप आहेत तर त्याच्यामध्ये संबंधित ग्रामसेवक कोणाकडून पैसे मागतोय त्याच्या क्लिप आहेत, त्या घेऊन तुमच्याकडे गुन्हे दाखल करायला येतो हे सांगतो मग.
आणि साहेब, आता यांच्या बाबतीत जो गुन्हा झाला ना,
चेक लिहून दिलेला आहे. मग आमचं म्हणणं आहे, तो जर स्क्रोल आता आलेला असेल बँकेतून, आता विड्रॉ झाले, आता विड्रॉ पैसे झालेत ना, तर त्याच्यावर लगेच तुमच्या सहित सगळ्यांवर कारवाई करा. मागचा चेक ते आम्हाला सांगू नका. हे मागच्या सह्या करून खोटे खोटे नाटे करायचे नाही.
3 महिन्याच्या पुढची तारीख कॅश व्हायलाच नाही पाहिजे.
3 महिन्याच्या पुढे मागच्या सह्यांचे अधिकार दिले नाहीत साहेब त्याने अजून. सह्यांचे अधिकार सरपंचाला 6 महिने झाले दिले नाही. काय चाललंय तुमचा हा कारभार? सह्यांचे अधिकार का दिले नाही? हे गाव पेसामधलं आहे, पेसामधलं गाव आहे त्या ठिकाणी. या सगळ्यांना कारभार एवढंच आहे का तो सरपंच निवडून आल्यानंतर आपण त्याचा सत्कार केला, तो म्हणे मला दुसऱ्याच्या दारात जायचं नाही, आपल्याकडे आला म्हणून त्याच्यावरून त्याला अजून अधिकार दिला नाही.
भाऊ, बोलण्यात काही
मला पण वाढेल बीपी, मला पण बीपी वाढेल. त्यांचा वाढला तो वाढते, माझं वाढेल. असं आहे, असं आहे, असं आहे. हे बघा, साफ साफ 2 मिनिटं, 2 मिनिटं. या साहेबांनी जनतेच्या लोकांचा मतांचा अनादर करतात. ते कुठं तरी कोणाचं तरी कानातलं ऐकायचं आणि एका बाजूने निर्णय घेऊन जायचा आणि याच्यामुळे आमचा त्रास झालेली आहे. अहो, आमच्या अजूनपर्यंत त्यांच्यावर एक कुठला गुन्हा दाखल नाही, साहेबांवर अजून कुठला एक गुन्हा दाखल नाही आणि तुम्ही खुशाल या ठिकाणी
पोलीस स्टेशनला दाखवा आमच्यावर गुन्हा.
अहो, प्रशासनामध्ये अनेक वेळेस खालपासून वरपर्यंत सगळे काम केले, तुमच्यापेक्षा जास्त अधिकार त्यांना होते आणि तुम्ही खुशाल त्या माणसांवर.
गुन्हा दाखल करायला निघाले.
भाऊ, ओ भाऊ, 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 थांबा, भाऊ, ओ भाऊ, भाऊ, ओ भाऊ, आमची ग्रामपंचायत असंच केलं यांनी.
एका दिवसात, एका दिवसात नाही काय तपास. पिंपळगाव निपाणीचं सुद्धा असंच झालं. पिंपळगाव निपाणीचं ग्रामपंचायत केलं.
एक मिनिट ऐका हो, साहेब, हो, ऐका ऐका साहेब, ओ, भाऊ, हबा काल सुद्धा आम्ही PN गेलो होतो, बीडीओला तिथं गुन्हा दाखल करायला लावला.
पिंपळगाव निपाणी सुद्धा लक्ष नाही देते.
ग्रामसेवकाला एवढा तो समोरचा बोलला, बीडीओ आमच्या गावामध्ये आल्यानंतर तो समोरचा व्यक्ती पण काही नाही त्या भाषेत बोलला तरी बीडीओ शांत. आणि तो यायच्या अगोदर बीडीओ आम्हाला आखली पाजत होता का असं करा तसं करा, तो आला काय शांत झाला. आज आमच्या ग्रामपंचायतीवर दगडी टाकली, आमच्या ग्रामसेवकाला हे केलं, ते बीडीओ काय नाही शकले त्याच्यामध्ये.
तुम्हाला लोकसभेला
आज आज आणि सगळा भाऊ पैसे देऊन हा कार्यक्रम चालू आहे. अन्याय आमच्या अन्याय झालेला आहे. मी ग्रामपंचायत सदस्य आहे, आम्ही मागणी करतो यांच्याकडे, हे गोडगोड बोलतात, येतात, फक्त आम्हाला न्याय देत नाही हे माणसं.
तुम्ही तालुक्यातल्या जनतेची सेवा,
हा माझा आरोप आहे.
तुम्ही तालुक्यातल्या जनतेची सेवा करायला आलेले नाही साहेब.
आम्ही आरडतोय, पीआयने सुद्धा आम्हाला काल फटकारलं.
तुम्ही राजकारण करायला या ठिकाणी आलेले.
विचारा तो ते तुमचे गावचे लोक होते भाऊ, साहेब, ते तुमचे गावचे लोक होते. पीआय नाही ते बोलला आम्हाला. आम्ही कोणाकडे हात मागायचे सांगा ना.
नाही, नाही, अटक करू दे आपल्याला.
भाऊ, भाऊ, राहुल भाऊ, काल सुद्धा हे पीआय या आलते आमच्याकडं.
तुम्ही कोणत्या ऐकलं?
कोणाकडे न्याय मागायचा आम्ही?
पोलीस आता यांना दम दिला पोलिसांनी.
तुमच्या गावचे होते, विचारा. काल सुद्धा पीआय भाऊ दिला की नाही? आबा बोला, विचारा.
एका तुम्हाला जसं पोलिसांनी दम दिलाय ना, मला पण फोनवर माझं बोलणं झालं होतं.
ते म्हणे
मी म्हणलं आम्ही गुन्हा केलाय ना, आमचं इंटेन्शन एकदम काम सर्जनशील मार्गाने काम पुढे नेण्यासाठी त्यांनी राग येईल असं वर्तन केलं म्हणून आम्ही बोललोय. आम्ही काही सराईत गुन्हेगार नाही. आमचं ट्रॅक रेकॉर्ड तपासा म्हणलं, काम तो करीत नाही.
नाही, जा तुम्ही, जा तुम्ही. दातखडे आल्यावर मी भेट घेतो.
तुम्ही गोळीबार करता का नाही म्हणलं, लाठीचार्ज करता का नाही, का करता?
दातखडे आल्यावर मी भेट घेतो, तुम्ही जा.
समाज शांत करण्यासाठी, कायदा सुव्यवस्था ठेवण्यासाठी आम्ही काम करून घेण्यासाठी त्याचा बोललोय.
तुम्ही जा घरी, जा.
याच्यात आमचा उद्देश त्याला काय मारायचं आणि त्याच्यात त्याला थ्रेट देऊन आम्ही काही चुकीचा ठराव लिहून घेतला का? ऐक हा आधी सगळा पाठपुरावा करून होत नाही म्हणल्यावर राग यायला कारण झालं.
5 महिने तुम्ही पाठपुरावा चालू आहे तुमचा.
आम्ही बोललोय, पण आम्हाला काम काढून घेण्यासाठी बोललोय. याच्यावर तुमच्या कायद्यात जर तो गुन्हा असेल आम्हाला आज बसून टाका म्हणून.
भाऊ विजय साहेब, आम्हाला एक मिनिट द्या फक्त, एकच मिनिट द्या, एकच मिनिट द्या, एक
हो बर, दोन एकच मिनिट, एकच मिनिट. भाऊ भाऊ, हे काय आपल्याला उत्तर देत नाही.
हा येत नाही बाय.
थांबा थांबा, हे काय उत्तर देत नाही. आपण एक तर रीतसर टाळा मारू आणि यांच्यावर फिर्याद दाखल करा. ग्रामसेवक आणि TPO तिघांवर बिन हेडक्वार्टरला एकही ग्रामसेवक राहत नाही. हा, हे राहण्याच्या संदर्भात अखे ग्रामसेवक कामाला लावले.
आणि हे यांना पाठीशी घालतायत. हा.
याशिवाय काम करणार.
हो, साहेब, एक मिनिट ऐकतो कोतुळकर, ऐकाय 2 मिनिटं. तुमच्यासारखा आमचा एक प्रश्न आहे, एक लक्षात घ्या. आम्ही पिंपळगाव निपाणी ग्रामपंचायत सदस्य आहे. भाऊ, आमची
13 तारखेला अकोले पोलीस स्टेशन येथे कोतुळ ग्रामपंचायतीमध्ये जे काही गावकऱ्यांनी मिळून पारदर्शी कारभार होत नाही या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीला टाळे ठोकायचा निर्णय घेतला. त्याची पार्श्वभूमी आपल्याला सर्वांना सांगणं गरजेचं आहे. जवळपास या ठिकाणी 4 ते 5 महिने सातत्याने माननीय विजय देशमुख साहेब असतील, सीताराम पाटील असतील, शंकरराव असतील, त्याचबरोबर या ठिकाणी राजू पाटील असतील, सर्वच ग्रामपंचायतीतील मंडळी आणि गावकऱ्यांनी देखील 4 महिने माननीय बीडीओ साहेबांकडे या ठिकाणी येत आहेत. जे ग्रामपंचायतीमध्ये चाललेलं जे चुकीचं काम होतं का ज्या ग्रामसभा झाल्याच नाहीत त्या ग्रामसभा प्रोसिडिंगवरती घेतल्या आणि त्या प्रोसिडिंग चुकीचं लिहिलं गेलं. त्यामध्ये दारूच्या ठराव असतील, ट्रस्टचा ठराव असेल, हे अतिशय देवस्थान ट्रस्ट ही गावकऱ्यांच्या बाबतीत अतिशय संवेदनशील बाब आहे. आणि या सर्व बाबींवरती वारंवार BDO साहेबांना मी देखील जवळपास 2 ते 3 वेळेस येऊन स्वतः तुम्ही लक्ष घाला आणि त्याच्यावरती जर चुकीचं झालं असेल तर ती चूक सुधारून घ्या. या बाबतीतल्या आम्ही त्यावेळेस तक्रारी म्हणून आलो, परंतु आम्ही म्हटलं नाही कारवाई करा, पण त्याच्यामध्ये चूक सुधारून घ्या, हेच वारंवार आम्ही या ठिकाणी सांगत होतो. आणि हे सांगत असताना जर त्या ठिकाणी एखाद्या ग्रामसेवकाकडून चूक होत असेल आणि जी झालेली चूक आहे ती चूक सुधारा म्हणून आम्ही वारंवार सांगत होतो आणि या चूक सुधारल्या गेल्या नाहीत. परिणामस्वरूप एक चौकशी त्यांनी लावली, परंतु चौकशीला TPO पाठवले आणि TPOने जाऊन त्या ठिकाणी अपेक्षित होतं का जे तक्रारदार आहेत त्यांना आणि जी काही कमिटी असेल या कमिटीला आणि जे ग्रामसेवक असतील यांना समक्ष बसावं आणि त्याच्यामधून काय मार्ग असेल तो काढावा. खरं झालं असेल तर खरं सांगावं, खोटं झालं असेल तर खोटं सांगावं, हे सांगण्याकरता त्या ठिकाणी चौकशीला पाठवण्यात आलं. परंतु तत्कालीन जे TPO गेले त्यांनी फक्त आणि फक्त ग्रामसेवक आणि जे काही 4-2 त्यांची कलेचे माणसं होते त्या 4-2 कलेच्या माणसांना त्यांनी घेतलं आणि त्यांनी एकतर्फी हा चौकशी अहवाल तयार करून पाठवला. त्यानंतर देखील चौकशी अहवाल खोटा झालेला आहे हे सांगण्यासाठी आम्ही परत माननीय विजय साहेब असतील, सीताराम पाटील असतील, गावकरी असतील आणि मी देखील स्वतः या ठिकाणी येऊन BDO साहेबांना सांगितलं, BDO साहेब झालेला चौकशी अहवाल चुकीचा आहे, त्यामध्ये तक्रारदार आहेत, या तक्रारदारांना समक्ष बोलवा आणि समक्ष बोलून त्याच्यातली जी काही शहानिशा आहे ती खरी खोटी या ठिकाणी करा, हे सांगण्याकरता या ठिकाणी आलो होतो. परंतु BDO साहेब त्या ठिकाणी पाहिलं, जुनाच जो काही झालेला रिपोर्ट आहे तोच वारंवार दाखवत होते आणि ते काम कसं खरं झालं हे पटवून देण्यात त्यांचं नेहमीचाच या ठिकाणी पुढाकारपणा चालू होता. त्याचा परिणाम स्वरूप या ठिकाणी गावकऱ्यांना या ठिकाणी जे काही चुकीचं कामकाज चाललेलं होतं त्या चुकीच्या कामकाजाच्या विरोधात आणि ग्रामसेवक हे गावाचं ऐकत नाहीत. अनेक दिवस पाहिले जवळपास या ठिकाणी ग्रामसभा झाल्या नाहीत. ज्या ग्रामसभेंना सर्वांना या ठिकाणी ज्ञात असेल का सर्व ग्रामसभा मागच्या कालखंडापासून या चित्रीकरण झालं पाहिजे आणि हे चित्रीकरण झालं पाहिजे, व्हिडिओ शूटिंग झाली पाहिजे, तर त्या ग्रामसभेला खऱ्या अर्थाने मान्यता देण्यात येते. जर त्या ठिकाणच्या ग्रामसभा ज्याची तक्रार केली त्या ग्रामसभेचं देखील चित्रीकरण झालेलं नव्हतं. मग जर चुकीचं काम झालेलं आहे या चुकीच्या कामकावर त्यांनी या ठिकाणी संबंधित जे कोणी अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल यांना त्या पद्धतीची सूचना किंवा त्यांना नोटीस काढणं अपेक्षित होतं. परंतु साधी नोटीस ना तर TPOनी काढली ना तर BDOनी काढली आणि त्याचं रूपांतर या ठिकाणी गावकऱ्यांच्या मनामध्ये संशय कोल्हा निर्माण झाला का ही सर्व जी काही प्रणाली आहे BDOपासून तर ही ही जी काही प्रणाली आहे ही एकतर्फे गावाशी वागत आहेत. गावकऱ्यांना आणि लोकांना आणि गावातील लोकांचे मतं हे विचारात घेत नाहीत. कुणाच्या तरी एखाद्याच्या फोनवरती याच्यावर कारवाई करा, त्याच्यावर कारवाई करा. हे जर होऊन जर 13 तारखेला जर ग्रामसेवकांनी सकाळी अर्ज दिला मला या ठिकाणी जीविताची धोका आहे, 13 तारखेला लगेच 2 तासांनी BDO जर त्या ठिकाणी पत्र देतात पोलीस स्टेशनला का यांच्यावर गुन्हे दाखल करा, तर गेले 5 महिन्यापासून आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊन BDOंना सांगतोय की खऱ्या अर्थाने जे चुकीचं काम झालेलं आहे त्याच्यावर चौकशी करा. त्या चौकशीच्या बाबतीत स्वतः BDO कुठेही लक्ष देत नाहीत. याचं कारण काय का जर या ठिकाणी काही त्यामध्ये घोळ, त्याच्यातला घोळ एकच सांगतो, हे आहेत शिसवदचे सरपंच, यांना म्हणजे लोकांमध्ये निवडून येऊन जवळपास डिसेंबरमधून निवडून आले, 6 डिसेंबरला निवडून आले, त्यांना पदसिद्ध सरपंच केलं. त्या पदसिद्ध सरपंचांना त्या गावचा ग्रामसेवक अद्याप त्यांना एकही बैठक घेऊन त्यांच्या सहाय्यांचे अधिकार आजपर्यंत दिलेले गेलेले नाहीत. जवळपास 7 ते 8 महिने या ठिकाणी झालेत. 8 महिन्यापासून BDOंना फोन केला आणि फोन करून जर त्यांना अधिकार दिलेले नसतील आणि त्या ठिकाणचे जे कोणी ग्रामसेवक आहेत हे आता एक जुन्या सरपंचाचा चेक घेऊन ते या ठिकाणी पास करून मंगळवारी या ठिकाणी पास करून काढत असतील चेक, तर याचं रूपांतर भ्रष्टाचारामध्ये नाही का? जर गावोगाव गेलो तर अनेक गावांमध्ये मी आज फिरत असताना घरकुलांच्या बाबतीमध्ये 2-2, 5-5, 10-10 हजार रुपये घेतले जातात, ही सर्वसामान्य माणसांची तक्रार आहे.
घरकुला, शबरी विकास घरकुला ज्यावेळेस पाहिली तर ज्या गावातून हप्ता येतो, ज्या गावातील लोकांचे 10-10 हजार रुपये काढले जातात, अशा काही एकाच गावांमध्ये मान्यता द्यायचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. हे लोक येऊन तक्रार करतात आहेत. याच्या संदर्भातली विचारणा केली असता BDO साहेब त्याच्यावरती गप्प पडलेले पाहायला भेटतात. त्याच्यावर आम्हाला उत्तरं येत नाहीत. का एकाच गावात आणि शबरी घरकुलं येत असताना तालुक्यातील प्रत्येक गावांमध्ये या ठिकाणी इथून मागची पद्धत होती का प्रत्येक गावात गेले पाहिजेत, अशा पद्धतीचं कामकाज या ठिकाणी होत नाही. आणि त्या ठिकाणी सरपंचाच्या आजही सह्या नसताना जर आज त्या ठिकाणी हा झालेला अपार याच्या बाबतीत देखील वारंवार सांगत असताना देखील मग काय याच्यातला प्रकार आहे? का एखाद्याला या ठिकाणी पाठीशी घातलं जातं? आज आमचा सर्व ग्रामसेवकांच्या विरोधात नाही, पण जर का आमच्या विरोधात या ठिकाणी कोणी जर ग्रामसेवक संघटना पुढे येऊन आमच्या विरोधात, आमचं फक्त या ठिकाणी म्हणणं आहे का तालुक्यातील BDO आणि ज्या ठिकाणी चुकीचं कामकाज चाललेलं आहे त्यांच्यावर आक्षेप आहे. जर ग्रामसेवा संघटना या ठिकाणी वेगळा रूप देऊन जर या ठिकाणी येत असेल तर प्रत्येक ग्रामपंचायतीची चौकशी लावून त्या ग्रामपंचायतीमध्ये काय काय चाललेलं आहे याची आमची या ठिकाणी मान्यता राहील, हे सर्वांनी समजून घ्यावं. आज आम्हाला या ठिकाणी पाहतोय का ज्या
मध्ये अनेक ग्रामसभेचे खोटे इतिवृत्त लिहिले गेले, त्याच्यामुळं ग्रामस्थांची आणि गावाची मोठ्या प्रमाणात नुकसान होत होती. यासाठी गावकरी म्हणून आम्ही सतर्क झालो आणि सतर्क होऊन आम्ही स्वतः ग्रामसभेला हजर राहिलो. 3 ग्रामसभा झाल्या गेल्या 3-4 महिन्यामध्ये. आम्ही BDO साहेबांना ही परिस्थिती वारंवार येऊन सांगितली, CO साहेबांना सांगितली आणि आम्ही सजग राहून कायद्याने कामकाज करण्याचा प्रयत्न केला. ग्रामसभेंना हजर राहिलो, परंतु 3 महिन्यापासून ग्रामसभेचं प्रोसिडिंग आम्हाला उपलब्ध होत नाही. वारंवार आम्ही BDO साहेबांना विनंती केली, तुम्ही त्या ग्रामसेवकांना ते लिहायला सांगा. 3 ग्रामसभा झाल्या तरी मागचं प्रोसिडिंग ते लिहित नाही, आम्हाला नकला देत नाही. ते मागणी करण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेलो असता आमच्यावर पोलीस स्टेशनला खोटे गुन्हे दाखल करून आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला आहे. ज्या तालुक्यामध्ये अशा अनेक ग्रामपंचायतीमध्ये अशा पद्धतीचा कारभार चालू दिसतोय. इथं आल्यावर असं कळलं का अनेक गावचे लोक सरपंच खोट्या सह्या करून त्यांचे चेक काढणं वगैरे. इथं आमदारांच्या दबावाखाली जिल्हा परिषदमध्ये कोणताही प्रशासन, जिल्हा परिषदमध्ये कोणतेही जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य हजर नसल्यामुळं आता आमदाराच्या नेतृत्वाखाली सगळे अधिकारी काम करतायत आणि आमदार चुकीच्या पद्धतीनं काम सांगतोय आणि त्यांच्या दबावाखाली कायदेशीर आम्हाला जो हक्क आहे गावकऱ्यांना तो सुद्धा मिळत नाही, अशा प्रकारची स्थिती झाली. म्हणून आता आम्ही BDO साहेबांना विचारायला आलो होतो, तर तुम्ही आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्यासाठीचे पत्र देता इथून, तर तुमचे ग्रामसेवक हेडक्वार्टरला राहत नाही, ते काम करीत नाही. आम्ही वारंवार येऊन तुमच्याकडे विनंती करतोय, ते खोटे चेक लिहित आहेत, याच्यावर तुम्ही काय कारवाई केली? तुमच्या अखत्यारीमध्ये ती बाब आहे. यासाठी वैभव भाऊ 2-3 वेळा इथं येऊन बीडीओशी चर्चा करून गेले, सिवनला बोलले, तरी त्याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. एखादा शिक्षण अधिकारी त्याच्यावर कारवाई होते, पण त्याच पत्रावर बीडीओची सही आहे, बीडीओवर कारवाई होत नाही. आणि म्हणून या संबंधित निष्क्रिय आणि भ्रष्ट बीडीओवर तातडीने कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही आता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला वैभव भाऊंच्या नेतृत्वाखाली चाललोय.
कायदेशीरदृष्ट्या तपासून किंवा ज्या प्रकारचं ज्या गावातलं त्या परिस्थितीचं जर कामकाज असेल त्याची तक्रार केली पाहिजे, वरिष्ठ कार्यालयाच्या निदर्शनास आणून दिलं असलं पाहिजे. परंतु ग्रामसेवकांनी 100% ग्रामसभा घेतलेल्या आहेत, त्याचं ऑनलाईन रेकॉर्डिंग आहे, त्याचे इतिवृत्त आहेत. हे सारे बिनबुडाचे आरोप आहेत. एखाद्या ठिकाणी चुकीचा ठराव झालेला असेल तर ते निदर्शनास आणून दिलं पाहिजे आणि त्या त्यावेळेस ते ग्रामस्थ, त्या त्यावेळेस ते नागरिक त्या ठिकाणी सभेला उपस्थित असतात. सभेचा अध्यक्ष मुळात हा सरपंच असतो, त्या ठिकाणी ग्रामसेवक सरपंच जे सांगतील सचिव म्हणून कामकाज करत असतो. यामध्ये ग्रामसेवकाचा दोष काय असतो?